हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Tejas cooking corner या आपल्या मराठी चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे.
Teja's lifestyle.
तर आज आपण आपल्या गणपती बाप्पांना आवडणाऱ्या फुलाविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन थोड्याच दिवसांमध्ये होणार आहे. मग यामध्ये डेकोरेशन्स आणि इतर सर्व कामांची आपली गडबड चालू होते. तसेच बाप्पांची आरती, प्रसाद, त्यासाठी रोज वेगवेगळ्या प्रसादाची आपण तयारी करत असतो. मोदक, लाडू, जिलेबी, शिरा, बर्फी असे विविध गोड पदार्थ आपण प्रत्येक घराघरांमध्ये बनवले जातात. तसेच लहान मुले खूपच उत्सुक असतात. आनंदी आनंद वातावरणामध्ये पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. विविध प्रकारचे फटाके, उदाहरणार्थ भुईचक्कर, पाऊस, कारंजा, चटपट्या, त्या चट चटाचट उडतात ना, त्याला आपल्याकडे काय बोलतात आपल्या मला माहीत नाही आहे, पण आमच्याकडे फटाक्यांना अशी काही नावे आहेत. तर आपण आपल्या लाडक्या बाप्पांना आवडणाऱ्या फुलाविषयी माहिती पाहूयात. चला तर मग. गणपती बाप्पांना जास्वंद हे फूल फार आवडते. विशेषतः लाल रंगाचे जास्वंद गणपती बाप्पांना अर्पण करणे शुभ मानले जाते. तसेच या फुलाचा लाल रंग ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते, जो बाप्पांच्या अडथळे दूर करण्याच्या भूमिकेशी जुळतो. जास्वंद हे फूल अत्यंत सुंदर असून याचे सौंदर्य आपल्या बागेची शोभा वाढविते. तसेच जास्वंद या फुलांचा उपयोगी औषधांमध्ये केला जातो. जास्वंदीच्या फुलांचा उपयोग केसांसाठी अत्यंत लाभदायक असतो. आपण या फुलांना तेल गरम करून त्यामध्ये टाकून त्याला गाळून घेतल्याने केस गळती, डॅन्ड्रफ तसेच केसांचे विविध समस्या दूर होण्यास आपल्याला मदत होते. तो व्हिडिओ पण मी बनवेन, आपल्याला त्याविषयी सविस्तर माहिती देईन. जास्वंदीच्या फुलांचा काढा किंवा चहा करून प्यायल्यास आरोग्यासाठी फायदेशीर असतो. काही असे पण विकार आहेत जे म्हणजे लघवी साफ होण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. जास्वंदीच्या पानांचा किंवा फुलांचा अर्क हेअर वॉश, शॅम्पूजमध्येही केला जातो. जास्वंदीच्या फुलातील अर्क त्वचेला मॉइश्चराईज करतो आणि.